मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत आनंदाची बातमी पाहणार आहोत, कारण याच्यामध्ये रेल्वे भरती ग्रुप डी याच्या एकूण 32,000+ इतक्या व्हॅकन्सी निघालेल्या आहेत आणि हा व्हॅकन्सीचा जो आकडा आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो, हे आपल्यासाठी चांगली संधी आहे, कारण याच्यामध्ये व्हॅकन्सीची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर बघा, याच्यामध्ये आपण जाहिरात पाहूया. तर याच्यामध्ये व्हॅकन्सी ह्या 32,000+ आहेत. तर पुढे काय सांगितलेलं आहे बघा. तर RRB group D भरती 2025, new application are invited by the RRB. तर याच्यामध्ये RRB मार्फत 32,000 पदाची जी भरती आहे त्याच्यासाठी अप्लिकेशन मागवलेले जात आहे. तर याच्यासाठी अप्लिकेशन लास्ट करण्याचा जो शेवटचा दिनांक आहे तो 22 फेब्रुवारी 2025 हा असणार आहे. आणि याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हॅकन्सी आहेत. जसं की आपण स्क्रीनवरती पाहत आहात, याच्यामध्ये पदाचं नाव हे RRB group D असणार आहे. ग्रुप डीचं हे पद असणार आहे आणि पदांची संख्या ही 32,000 इतकी असणार आहे. तर याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता काय असणार आहे? तर बघा, ज्यावेळेस 2019ला भरती निघाली होती ही जवळजवळ 1,03,000 पदांसाठी भरती होती आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हॅकन्सी होत्या आणि त्या प्रमाणात अर्जसुद्धा आलेले होते. त्याच पद्धतीने आता 2019 नंतर ही निघालेली पहिलीच भरती आहे ग्रुप डीची. त्यामुळे याच्यामध्ये कॉम्पिटिशन तर हाय असणारच आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही. परंतु व्हॅकन्सीसुद्धा या ठिकाणी कमी झालेल्या आहेत ज्या पद्धतीने 2019ला होत्या. कारण याच्यामध्ये 2019ला जवळपास 1.25 कोटीच्या आसपास अप्लिकेशन आलेले होते आणि जागा या 1,03,000 इतक्या होत्या. तर आता जागांची संख्या ही खूप कमी आहे, फक्त 32,000 जागाची संख्या आहे आणि याच्यामध्ये ॲप्लिकेशन जवळपास 50 लाखाच्या आसपास तर सहजपणे येऊ शकतात, 50 लाख प्लस येऊ शकतात. तर याच्यामध्ये एज्युकेशन क्रायटेरिया जो आपल्याला पाहायचा आहे तो ज्यावेळेस 2019ची भरती निघालेली होती त्यावेळेस फक्त आणि फक्त 10वी पास असणारे उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकत होते. परंतु त्यावेळेस भरती निघालेली होती त्यावेळेस सरकारनं सांगितलेलं होतं की ज्यावेळेस नेक्स्ट टाईम ही भरती निघेल त्यावेळेस 10वी प्लस असणं गरजेचं आहे, सोबत कोणत्याही ट्रेडमध्ये ITI असणं गरजेचं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जरी 2019ला 1,03,000 पदे असली तरीसुद्धा यावेळेस 32,000 पदे आहेत, पण यावेळेस जरी 32,000 पदे असली तरीसुद्धा याच्यामध्ये कॉम्पिटिशन हे 2019च्या तुलनेत कमी होणार आहे. कारण याच्यामध्ये नॉन ITI जे उमेदवार असणार आहेत त्या नॉन ITI उमेदवारांना कोणत्याही प्रकारची संधी नसणार आहे. त्यामुळे फक्त याच्यामध्ये ITI असणारे उमेदवार हे या पदासाठी पात्र असू शकतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या प्रकारचं काळजी करायची गरज नाही. आणि याच्यामध्ये वय 18 ते 36 वर्षाच्या दरम्यान असणं गरजेचं आहे आणि वयसुद्धा या ठिकाणी वाढवून मिळालेलं आहे. तर वयाची अट ही 1 जुलै 2025 रोजीची असणार आहे. आणि याच्यामध्ये परीक्षा शुल्काचा विचार करायचा झाल्यास जे उमेदवार हे ओपन आहेत आणि OBC कॅटेगरीतील आहेत अशा उमेदवारांना या ठिकाणी 500 रुपये परीक्षा शुल्क भरावं लागणार आहे. तर इतर कॅटेगरीतील जसं की SC असतील किंवा ST असतील किंवा महिला, त्याच्यानंतर ट्रान्सजेंडर असतील किंवा माजी सैनिक असतील किंवा EWS असतील. बघा, हा मुद्दा महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याच मुलांना ज्यावेळेस फॉर्म भरतो त्यावेळेस आपण ओपन कॅटेगरीमध्ये असो किंवा OBC कॅटेगरीमधील असो, तर OBC आणि ओपन कॅटेगरीमध्ये असताना आपण काय करतो, 500 रुपये परीक्षा शुल्क भरतो. परंतु या ठिकाणी 500 रुपये परीक्षा शुल्क भरायची गरज नाही, जरी आपण ओपन असो किंवा OBC असो. कारण याच्यामध्ये हा जो EBC प्रवर्ग रेल्वेने सांगितलेला आहे तो EBC प्रवर्ग म्हणजे इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास. तर याच्यामध्ये आर्थिकदृष्ट्या जो मागास प्रवर्ग आहे तो याच्यामध्ये समावेश होतो. तर ज्यांचं उत्पन्न या ठिकाणी 8 लाखाच्या आतमध्ये आहे असा जो वर्ग आहे त्यांना EBC म्हणू शकतो. तर असे उमेदवार या क्लासमध्ये येतात. त्यामुळे असे कॅन्डिडेट ज्यांचं उत्पन्न हे 8 लाखाच्या पेक्षा कमी आहे आणि जे ओपन आहेत आणि OBC आहेत असे सुद्धा जे उमेदवार असतील अशा सर्व उमेदवारांना या ठिकाणी 500 रुपये परीक्षा शुल्क भरायची गरज नाही. असे उमेदवार हे 250 रुपये शुल्क भरू शकतात आणि त्यांचा ॲप्लिकेशन सबमिट होऊ शकतो. ही एक आपल्यासाठी लक्षात घेण्यासारखी बाब आहे आणि आनंदाची बाब आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक चांगली संधी आहे आणि हा जो जॉब रेल्वेचा आहे त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये जॉब करावा लागणार आहे. आणि हा ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी 23 जानेवारी 2025पासून सुरुवात होणार आहे आणि शेवटची तारीख ही 22 फेब्रुवारी 2025 असणार आहे. त्यामुळे ही चांगली सुवर्णसंधी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एवढीच माहिती द्यायची होती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि जर आपल्याला स्पर्धा परीक्षेविषयी काही मनामध्ये प्रश्न असल्यास किंवा शंका असल्यास ते आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. भेटूया अशाच प्रकारच्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.